नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, आज आपल्यासमोर जो गट दिसत आहे या गटातील एक एक अक्षर आपण क्रमाने पाहणार आहोत. सर्वप्रथम अ हे अक्षर काढण्यासाठी रेषेला चिटकून अर्धवर्तुळाकार उजव्या बाजूकडून जाणारा, ज्याला आपण उलटा सीचा आकार म्हणतो, असा आकार काढायचा. दुसरी कृती करायची, त्याच आकाराला खालून दुसरा तसाच पण थोडासा पुढे जाणारा आकार काढायचा आहे. तिसऱ्या टप्प्यामध्ये त्यालाच खालच्या आकाराला छोटी आडवी रेषा द्यायची आहे आणि नंतर त्या आडव्या रेषेला वरून खाली चिटकणारी हा जो दोन उलट्या सीचा आकार काढलेला आहे किंवा तीनसारखा जो आकार दिसत आहे तेवढीच रेष ओढायची आहे आणि सर्वात शेवटी त्या अक्षरावर शिरोरेषा द्यायची. दुसरं अक्षर आ, त्यालासुद्धा तशीच कृती, वरच्या दोन कृती जशाच तशा. त्यानंतर तिसरी कृती करायची आहे, दोन आकार उलटे काढून छोटी रेष, त्यानंतर त्याच छोट्या रेषेला वरून खाली चिटकणारी त्या आकाराएवढीच उभी रेषा, नंतर त्या उभी रेषेच्या शेजारी थोडंसं अंतर सोडून अजून एक तेवढीच उभी रेषा द्यायची आहे आणि सर्वात शेवटी या दोन रेषेवरती शिरोरेषा द्यायची आहे. तिसरं जे अक्षर आहे त्यामध्ये सुद्धा उलटा सीचा आकार, त्यानंतर त्यालाच खालून दुसरा थोडासा पुढे जाणारा आकार, त्यानंतर तिसरी कृती आहे त्या अक्षरावर शिरोरेषा द्यायची. या पुढचं अक्षर आहे उ. सर्वप्रथम उलटा सी सारखा आकार, त्यानंतर दुसऱ्या कृतीमध्ये त्याच्याच खाली दुसरा तसाच आकार काढायचा आहे. तिसऱ्या कृतीमध्ये खालचा जो उलटा आकार, उलटा सीचा आकार काढलेला आहे त्याला उजवीकडे जाऊन थोडासा वक्र आकार, लचा अर्धा भाग म्हणू आपण त्याला, तो काढायचा आहे आणि नंतर या अक्षरावर शिरोरेषा द्यायची आहे. या पुढचं अक्षर पाहूया.
उलटा सी सारखा आकार, दुसऱ्या कृतीमध्ये त्यालाच खालून जोडणारा थोडासा त्याच्यापेक्षा पुढे जाणारा आकार काढायचा आहे. त्यानंतर छोटी आडवी रेषा, त्यानंतरच्या कृतीमध्ये आडव्या रेषेला चिटकून सरळ उभी रेषा, पुढची कृती या सरळ रेषेच्या शेजारी थोडंसं अंतर सोडून अजून एक उभी रेषा पहिल्या रेषे एवढीच. यानंतर या दोन्ही रेषेवर शिरोरेषा द्यायची आहे आणि सगळ्यात शेवटी ही जी समोरची रेषा दिसत आहे तर याच रेषेवर डावीकडून उजवीकडे येणारी वरून खालच्या दिशेनं तिरपी रेषा ओढायची आहे, छोटीशी रेषा द्यायची आहे. त्यानंतर पुढचं अक्षर आहे औ. सर्वप्रथम उलटा सी सारखा आकार, दुसऱ्यामध्ये खालून तसाच दुसरा आकार जोडायचा. तिसरी कृती छोटी रेषा, चौथ्या कृतीमध्ये छोट्या रेषेला वरून खाली चिटकणारी उभी रेषा, त्यानंतर या उभ्या रेषेच्या शेजारी परत एक दुसरी उभी रेषा, त्यानंतर या दोन उभ्या रेषेवर शिरोरेषा द्यायची आहे आणि सर्वात शेवटी पुढची जी उभी रेषा दिसत आहे तर त्या रेषेवर डावीकडून उजवीकडे दोन तिरप्या रेषा द्यायच्या आहेत आणि दोन्ही एकाच ठिकाणी चिटकल्या पाहिजे किंवा. यानंतरचं अक्षर पाहूया. सर्वप्रथम उलटा सीचा आकार, नंतर त्यालाच दुसरा तसाच आकार, नंतर छोटीशी रेषा, नंतर त्या छोट्या रेषेला चिटकून उभी रेषा, नंतर या उभ्या रेषेच्या वर शिरोरेषा द्यायची आहे आणि सर्वात शेवटी या अक्षरावर टिंब द्यायचं आहे. अंग हे अक्षर तयार होईल. यानंतर आणखी तीन अक्षरं याच पद्धतीनं काढायची आहेत. ते कोणती पाहूया.
ॲ हे अक्षर काढायचं आहे. सर्वप्रथम अ ची कृती करायची आहे आणि त्याच्यावर अर्धचंद्र आकार काढायचा आहे. पुढचं अक्षर अ हे काढण्यासाठी आ हे अक्षर काढायचं आहे आणि त्यावर चंद्र आकार काढायचा आहे. सर्वात शेवटी अ हे अक्षर काढायचं आहे आणि त्यासमोर दोन टिंब एकाखाली एक द्यायचे आहेत. अशा प्रकारे आपल्याला या सर्व अक्षरांचा सराव करावा लागेल. धन्यवाद.